चांदेपट्टी गावात गेली अनेक वर्षे दरड कोसळण्याच्या व जमिनीला तडे जाण्याच्या घटना घडत आहेत. त्यामुळे गावाला दरड व भूस्खलनाची भीती असल्याने संपूर्ण गाव भीतीच्या छायेखाली राहत आहे. पेण तालुक्यात मंगळवारपासून पावसाची जोरदार बॅटिंग सुरू असून शनिवारी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास चांदेपट्टी गावात माती व दगड घसरल्याने गावातील ग्रामस्थांनी त्वरित तहसीलदारांना संपर्क केला. तहसीलदारांनी त्वरित पाहणी करून ग्रामस्थांना गावातील सुरक्षित घरात स्थलांतरित केले आहे. परंतु गावाची यंदा देखील तीच परिस्थिती असल्याने संपूर्ण गाव भीतीच्या छायेखाली राहत आहे. या गावालगत मोठ्या प्रमाणात बॉक्साईट उत्खनन केले जाते. त्यामुळे गावाला मोठा धोका निर्माण झाला आहे. केव्हाही हे गाव जमीनदोस्त होऊ शकते. परंतु प्रशासनाकडे वारंवार तक्रार करून देखील याकडे कानाडोळा केला जात आहे. आजपर्यंत 3 तहसीलदार बदली झाले, परंतु गावाची समस्या कायम आहे. पावसाळा सुरू झाला की या गावातील नागरिकांना तात्पुरते स्थलांतरित केले जाते. स्थलांतरित केल्यानंतर शेती, गुरे, कोंबड्या, बकऱ्या तिथेच सोडून आल्यानंतर गावकऱ्यांचे मोठे नुकसान होते. त्यामुळे कायमचे स्थलांतर असेल तर ठीक, अन्यथा तात्पुरत्या स्थलांतरासाठी आम्ही आमची शेती सोडून खाली येणार नाही असे गावकऱ्यांनी ठरविले आहे. जर आमचे काही बरे वाईट झाले तर याला संपूर्ण प्रशासन, अधिकारी जबाबदार असतील असे ग्रामस्थांनी सांगितले. आम्ही प्रत्यक्ष चांदेपट्टी गावाची आणि तेथील परिस्थितीची पाहणी केली. माती, दगड घसरल्याने तेथील बाजूच्या घरातील नागरिकांना तात्पुरते गावातील सुरक्षित असलेल्या घरात ठेवण्यात आले आहे. शक्य असल्यास योग्य ती खबरदारी प्रशासनाकडून घेतली जाईल असे पेण तहसीलदार तानाजी शेजाल यांनी सांगितले. Janoday करिता विनायक पाटील, पेण.